Sangli ST कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलन, शहरी आणि ग्रामीण बस वाहतुकीवर परिणाम. एसटी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी आजपासून काम बंद आंदोलनाचा हत्यार हाती घेतलाय. आज सकाळपासून SANGLI जिल्ह्यातील एसटी डेपोमधून आंदोलन सुरू आहेत. ठिकठिकाणी एसटी कर्मचारी कामावरच आले नसल्याने अनेक डेपोमधून दैनंदिन सुटणाऱ्या बसेस या थांबाव्या लागल्या आहेत. चालक वाहक कामावर न आल्याने SANGLI, मिरज, जत, शिराळा आदी डेपोमध्ये प्रवाशांची गर्दी पाहायला मिळते आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांबाबत मुख्यमंत्र्यांकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत एसटी कर्मचारी आजपासून कामबंद आंदोलनावर निघाले आहेत.
एसटी कामगारांचा ज्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्याच्या अनुषंगानं मुख्यमंत्री महोदयांच्याकडं आपण वेळेत मागण्यांचं निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनानुसार 7 ऑगस्ट रोजी प्राथमिक फेरी झाली. त्या चर्चेमध्ये 20 तारखेची तारीख निश्चित करण्यात आली. 20 तारखेपर्यंत बैठक घेऊन निर्णय घेण्याचा उपाय काढलेला होता, परंतु 20 तारखेनंतर आज अखेर कोणत्याही प्रकारची चर्चा शासन स्तरावर झालेली नाही. त्यामुळं हा प्रश्न मुख्यमंत्री महोदयांनी सोडवण्याची त्यांची इच्छा नाही असं एकंदर त्यांच्या परिस्थितीवरून, वर्तणुकीवरून दिसून येते. तर आज जे आम्ही हे बंद आंदोलन चालू केलेलं आहे, या बंद आंदोलनामध्ये राज्यभरातील 13 संघटना सामील आहेत आणि हे राज्यभर आंदोलन चालू झालेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून SANGLI विभागामध्ये सुद्धा हे आंदोलन होतं आहे. या SANGLI विभागामध्ये जतपासून शिराळ्यापर्यंत बहुतेक डेपोमध्ये हे आंदोलन यशस्वीरित्या चालू केलेलं आहे आणि जत डेपो पूर्णपणे बंद आहे, पलूस डेपो बंद आहे, शिराळा डेपो बंद आहे, मिरज डेपो पूर्णपणे बंद आहे आणि काही अंशतः वाहतूक चालू आहे. त्यामुळं ऐन दिवाळीच्या गणपतीच्या तोंडावर या निर्णयामुळं प्रवाशांचे जरी हाल होणार असले तरी हे हाल आम्ही एसटी कामगारांनी केलेले नसून हे शासन नियोजित हाल आहेत आणि शासनानं वेळेत दखल घेतली असती तर हे प्रश्न मिटले असते. आणि अजूनसुद्धा आमची फक्त एकच मागणी आहे, शासकीय वेतन श्रेणीप्रमाणे आम्हाला वेतन द्या.
Bureau report, SBN Marathi, Sangli.